बघा मुलांना, आपण आज शिकणार आहोत पदावली. पदावलीचा आपण काय केला, पदावली म्हणजे काय हे पहिले बघणार आहोत. पदावली म्हणजे काय? दोन किंवा जास्त क्रिया एकाच वेळेस करणे. मग उदाहरणार्थ 7 वजा 6 अधिक 3 अशी एक पदावली. या पदावलीमध्ये किती क्रिया आहेत? किती क्रिया आहेत? दोन. आता दोन क्रिया म्हणजे काय तयार झाली ती पदावली. मग पदावलीचा नियम आता मला सांगा, कोणती क्रिया प्रथम करणार? तर मुलं काय करतात, ही पदावलीचा हा नियम पाठ करतात, कंचे भागू बेव. आणि मग या नियमानुसार पहिले काय आहे, बेरीज वजाबाकी असेल तर पहिले बे, मग पहिले बेरीज करतात आणि मग काय करता, वजाबाकी. तसं आपल्याला करायचं नाही. मग काय करायला पाहिजे, याच्यामध्ये रेष ओढलेली बघा, बे आणि व मध्ये रेष ओढली, याचा अर्थ बेरीज किंवा वजाबाकी डावीकडून जी क्रिया प्रथम असेल ती प्रथम करा. काय काय नियम काय आहे? कंचे भागू बेव बरोबर आहे, पण बेरीज आणि वजाबाकीमध्ये काय मांडलंय, एक चिन्ह मांडलंय हे, याचा अर्थ होतो बेरीज किंवा वजाबाकी. आणि बेरीज किंवा वजाबाकी यामध्ये डावीकडून जी प्रथम असेल ती क्रिया प्रथम करावी. मग इथं बेरीज आहे वजाबाकी, मग बेरीज करायची आधी की वजाबाकी करायची बरं? काय करायची? हा, कारण नियम काय आहे, डावीकडून जी क्रिया प्रथम असेल तीच करावी बेरीज वजाबाकी पैकी. मग आता पहिले कोण आहे? वजाबाकी. म्हणून आता आपण पहिले काय करणार, सातामधून 6 वजा केले, 1 राहिले आणि नंतर 3 त्यात मिळवले, बेरीज किती आली? म्हणजे पदावलीचं उत्तर किती आलं? 4. आलं लक्षात? अशा प्रकारे आपण पदावली सोडवली. आता आपण दुसरी पदावली पाहू. बघा, आता हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे आणि आपल्याकडे काय पदावलीचा नियम आहे, कंचे भागू बेव. मग आता भा म्हणजे भागाकार किंवा गुणाकार, हे लय महत्वाचं आहे. आणि बेरीज वजाबाकी असेल, बेरीज किंवा वजाबाकी जो एक नंबर असेल तो. मग मला सांगा, इथं पहिले गुणाकार आहे, पहिले भागाकार आहे. मग भागाकार किंवा गुणाकार असेल तर डावीकडून जो प्रथम असेल ती क्रिया करावी. कोण आहे दोन्ही डावीकडून प्रथम कोणती क्रिया आहे? गुणिले. आणि कोणाकोणाचा गुणाकार आहे त्याच्या खाली रेष मारायची. मारली रेष. मग या दोघांचा गुणाकार किती? 5 आणि 9चा गुणाकार आहे, 5 9 45. हा, आणि भागिले पुढे किती? 15. बरोबर.
आता बघा, बऱ्याच वेळा असं होतं की बरेच मुलं हा जो 9 आहे ना, परत इथं भागाकारामध्ये पण घेतात. मग त्यासाठी आयडिया काय करायची की या दोघांच्या खाली रेष मारली, या दोघांचं उत्तर आपलं खाली आलं की याच्यावर रेष मारून टाकली, म्हणजे हे दोघं जण संपले. मग आता कोण राहिलं पुढं? भागिले 15. मग 15 राहिले भागिले, तर 45 भागिले 15 किती येतं उत्तर? 15चे 45चे 15 15चे किती भाग झाले? 3 भाग. किती भाग झाले? भागाकार किती आला? 3. 45 भागिले 15, मग 15 त्रिक आणि बाकी आली 0. तर या पदावलीचं उत्तर किती आलेलं आहे? समजलं? बघा, आपल्याला पदावल्यामध्ये दोन पदावल्या दिलेल्या आहेत, तुम्ही लिहून घ्यायच्या आहेत त्या. तर या दोनही पदावल्यांमध्ये मध्ये बरोबरचं चिन्ह आहे, तर ते बरोबर आहे का? आपल्याला असा प्रश्न येतो की दिलेली कोणती पदावली योग्य आहे, समानता आहे दोन्ही पदावल्यांमध्ये. आता बघा, इथं 66 भागिले 7 पदावलीची ही जी बाजू आहे याचा भागाकार आला 11 आणि पदावलीच्या दुसऱ्या बाजूला आहे 55 अधिक 11, बेरीज आली 66. आता मला सांगा, हे बरोबर आहे का? समान आहे का? हे समान चिन्ह इथं वापरता येतं का? नाही. मग समान म्हणजे is equal to न वापरता not equal to यासाठी हे चिन्ह वापरलं जातं. म्हणजे बरोबरचं जे चिन्ह आहे, हे बरोबरचं चिन्ह जर याचा भागाकार आणि याची बेरीज 11 आली असती तर उत्तर बरोबरचं चिन्ह इथं चाललं असतं, पण हे चालेल का आता इथं? मग हे बरोबर नाही हे दाखवण्यासाठी कोणकोणते चिन्ह वापरता? तर बरोबर आणि त्याला अशी रेष मारता, याला म्हणता, याचा अर्थ दोन्ही बाजू बरोबर नाही, एक कमी आहे एक जास्त, कोणती तरी एक कमी आहे कोणती तरी एक जास्त. अजून कोणतं चिन्ह वापरतात याच्यामध्ये? आता याचं उत्तर आलंय 11 आणि ह्या पदावलीचं इकडच्या बाजूचं उत्तर आलंय 66. मग सांगा बरं, कोणतं चिन्ह वापरणार? कोणता मोठा आहे? मोठा आहे त्याच्याकडे काय करणार? च्या पेक्षा मोठा हे चिन्ह आपण देणार. एकतर हे चिन्ह वापरणार, नाही तर हे चिन्ह. आलं लक्षात? आता पुढची पदावली बघा, इथं देखील तसंच झालेलं आहे. यांची बेरीज किती येते? 9. आणि यांची बेरीज किती येते? म्हणजे हे is equal to चिन्ह चालणार आहे का? मग हे इक्वल नाही, नाही साठी काय मारली आहे? रेष. असं हे चिन्ह वापरलं जातं. पदावली मध्ये आपल्याला कोणतं चिन्ह वापरले जातात, कोणकोणते चिन्ह असतात, त्यांचे अर्थ काय हे आपल्याला माहीत पाहिजे. आता इथे यापेक्षा मोठं कोण आहे?
या दोन बाजूंमध्ये मोठी बाजू कोणती? इकडे ह्या बाजूची बेरीज आली 9, या बाजूची बेरीज आली 11. मग मोठं कोण आहे? 11. मग 11कडे चिन्ह दिलं. यापेक्षा हा मोठा, च्यापेक्षा मोठा, हे चिन्ह आपण इथं दिलेलं आहे. कोणते दोन चिन्ह वापरले या याच्यात? आपण कोणते दोन शिकलो? Not equal to म्हणजे बरोबर नाही आणि च्यापेक्षा मोठा, हे दोन चिन्ह आपण इथं शिकलो किंवा वापरू शकतो. कळलं? बघा, 2020च्या शिष्यवृत्ती परीक्षेला आलेली ही पदावली आहे. मग ह्या परीक्षेला आलेली पदावलीमध्ये किती क्रिया आहेत? कोण सांगेल किती क्रिया आहेत? 1, 2, 3, 4. किती क्रिया आहेत? 4 क्रिया आहेत. आता या 4 क्रियांपैकी आपल्या नियमानुसार कंस आहे का? नाही. चाचीचे शब्द आहे का? नाही. भागाकार किंवा गुणाकार आहे का? आहे. मग कोण इथं? भागाकार नाहीये पण गुणाकार आहे. कुठे? इथे एक आहे, इथे एक आहे. मग या नियमानुसार जर कंस असेल तर पहिले काय सोडवायचा? कंस. पण नाहीये. चाचीचे असेल म्हणजे गुणिले क्रिया करायची आहे का? नाही. मग भागाकार किंवा गुणाकार याच्यापैकी डावीकडून जी प्रथम असेल ती करायची. पण भागाकारच नाहीये, मग आता कोण करायचं? गुणाकार करायचा. कोणती क्रिया करायची? गुणाकार. आणि गुणाकार किती ठिकाणी आहे? 2. बघा, आणि मग रेष कशी मारायची बघा. गुणाकार कोणत्या दोघांमध्ये? या दोघांमध्ये, अजून या दोघांमध्ये. मारली का रेष? आता बघा, यात तुम्ही जर या पद्धतीने गेले तर तुमचं कधीच उदाहरण चुकणार नाही. आता या दोघांचा गुणाकार जो आहे तो इथं येतो 7 5. आणि या दोघांचा गुणाकार बरोबर गुणाकाराच्या चिन्हाच्या खाली लिहायचा, बे त्रिक. आणि या दोघांच्या मध्ये जे चिन्ह आहे ते कोणतं आहे? मायनस, वजाबाकीचं. आणि पुढे कोण शिल्लक राहिलेलं आहे? अधिक 4, बरोबर ना? अधिक 4 शिल्लक राहिलाय, तो खाली घेतला. बघा परत एकदा, या दोघांचा गुणाकार केला तो आला 35, या दोघांचा गुणाकार केला तो आला 6. आता त्यांच्या दोघांमध्ये चिन्ह कोणतं शिल्लक आहे? वजा. आणि इथं कोणतं चिन्ह शिल्लक आहे? बेरीज. आता आपल्याला पुढे बघायचं आहे, कंस आहे का? नाही. चाचीचे आहे का? नाही. भागाकार गुणाकार आहे का? नाही. मग कोण आहे? बेरीज आणि वजाबाकी. इथं आहे बेरीज आणि वजाबाकी. मग कोण पहिले करायचं? डावीकडून जो प्रथम असेल तो. बे व जरी म्हटलंय, बे व म्हटलंय म्हणजे पहिले बेरीज करायची का नाही? तर डावीकडून जो एक नंबर, बेरीज एक नंबर असेल तर बेरीज, आणि वजाबाकी एक नंबर असेल तर वजाबाकी. मग कोण एक नंबर आहे डावीकडून? डावा हात वर केला, कोण आहे डावीकडून एक नंबर? वजाबाकी. वजाबाकीचं चिन्ह कोणत्या दोन संख्येत आहे त्या दोन संख्येच्या खाली वजाबाकीचं त्यांची वजाबाकी करायची. हे आपण कशाने दाखवलं? रेषेने. आता मला वजाबाकी करायची आहे. मग सांगा, वजाबाकी किती आली? 35 वजा 6 किती आली वजाबाकी? 29. म्हणजे या दोघांची वजाबाकीचं काम संपलेलं आहे. मग आता पुढचा कोण शिल्लक आहे? अधिक. आणि चिन्ह पण लक्षात ठेवायचं, पुढं कोणतं चिन्ह शिल्लक आहे? अधिक. आणि संख्या कोणती शिल्लक आहे? 4. आता बघा, अजून कोण शिल्लक आहे का? मग कोणती क्रिया करायची? बेरीज. किती आली बेरीज? 33. मग आपलं जे उत्तर आहे, आपली जी पदावली, आपल्या पदावलीचं उत्तर आलेलं आहे 33. आलं लक्षात? आणि कोणताही अंक डबल रिपीट झालेला नाही. बरोबर सर्व नियम पाळून जर पदावली सोडवली तरच उत्तर बरोबर येतं. नाही तर तुम्ही पहिले गुणाकार केला, मग वजाबाकी केली, मग गुणाकार केला, असं चालत नाही. हा नियम वापरायचा फक्त. इथं काळजी कुठे घ्यायची? भागाकार गुणाकार आल्यावर आणि बेरीज वजाबाकी आल्यावर. चला, आपण आता पुढची पदावली सोडवणार आहोत. पदावली 2021 ला आलेली आहे शिष्यवृत्ती परीक्षेला. अगदी सोपी पदावली. किती क्रिया याच्यामध्ये? आणि या पदावलीतली पहिली क्रिया कोणती करायची? गुणाकार आहे, भागाकार आहे, बेरीज आहे, गुणाकार आहे? जो डावीकडून एक नंबर असेल, भागाकार आणि गुणाकार दोघं पण आहे, भागाकार पण आहे आणि गुणाकार पण आहे. डावीकडून जो एक नंबर असेल तो प्रथम करायचा. डावीकडून एक नंबर कोण आहे? भागाकार. मग ह्या 27 भागिले 3चं उत्तर किती आलं? 3 ने 27 ला भागलं, किती उत्तर आलं? 9. आणि नंतर कोण करायचं? गुणाकार. रेष मारा. गुणाकार कोणा कोणात आहे? 6 आणि 5. मग या दोघांचा गुणाकार किती आला? 6 पंच. ओके, इकडे काय आहे? भागाकाराचं उत्तर आलं 9, गुणाकाराचं उत्तर आलं 3. आता एक छोटीशी हलकीशी रेष. कोणाकोणाचा भागाकार झाला या दोघांचा, कोणाकोणाचा गुणाकार झाला या दोघांचा. आता फक्त काय राहिलं मध्ये? चिन्ह. ते कोणतं आहे? बेरजेचं. आता या दोघांची बेरीज किती आली? त्या दोघांची बेरीज करण्यासाठी त्यांच्या खाली अंडरलाईन केली आणि बेरीज आली 39. म्हणजे आपल्या पदावलीचं उत्तर किती आलेलं आहे? 39. बरोबर समजलं? बघा मुलांनो, पदावलीमध्ये आपण पुढचं गणित बघणार आहोत. 5 गुणिले कंसात 3 अधिक 2. आता आपला जो नियम आहे त्यानुसार सर्वात प्रथम कोण सोडवलं पाहिजे? कंस. मग कोण सोडवायचं? चा ची चे, म्हणजे गुणिले. चाचीचे शब्द असेल तर तो काढून टाकायचा आणि तिथं कोणतं चिन्ह टाकायचं? गुणिले. नंतर भागाकार गुणाकार पैकी डावीकडून जो एक नंबर असेल तो प्रथम करायचा. भागाकार असेल तर एक नंबर भागाकार करायचा, जर गुणाकार एक नंबर असेल तर गुणाकार करायचा. नंतर बेरीज वजाबाकी पैकी जो एक नंबर असेल तो करायचा. आता इथं आल्यानंतर सर्वात पहिले मुलं कंसाचा विचार करत नाही आणि काय करतात, पहिले गुणिले करून टाकतात, मग बेरीज करतात. परंतु आपल्या नियमानुसार सर्वात पहिले काय सोडवायचा? कंस. आता बघा, कंसाचे सुद्धा प्रकार आहे. हा आहे गोल कंस, हा आहे चौकटी कंस आणि हा आहे महिरपी कंस, कारण तो मोरासारखा दिसतो. कंसाचे किती प्रकार आहे? तीन. छोटा कंस किंवा गोल कंस, चौकटी कंस आणि हा आहे महिरपी कंस. अजून एक कंस आहे बघा, जर दोन संख्या लिहिलेल्या असतील 2 अधिक 7, या दोघांवर रेष असेल तर त्याला म्हणतात रेखिक कंस. मग लक्षात ठेवा, पहिले कोण सोडवायचा? आतून बाहेर सोडवत जायचं. आणि जर सगळे एकाच याच्यात असतील तर पहिले कोणता, ज्याच्यावर रेष मारलेली आहे, ज्याच्यावर रेष मारलेली ती क्रिया पहिले करायची, त्याला म्हणतात रेखिक कंस. रेष मारली म्हणजे तो कोणता कंस? रेषेने दाखवलेला कंस. मग आता याच्यावर रेष मारली म्हणजे ही क्रिया प्रथम करावी लागेल सगळ्या कंसांमध्ये देखील. रेखिक कंस कळला? रेखिक कंस, गोल कंस, चौकटी कंस, महिरपी कंस. कंसात कंस, कंसात कंस असेल तर आधी मधला कंस सोडवायचा. गोल कंस असेल तर तो पहिले सोडवायचा, त्याच्यानंतर चौकट कंस आणि त्याच्यानंतर मोठा कंस, महिरपी कंस. आणि लक्षात कंसाचे प्रकार कळले? चला, आता आपण जो कंस इथं आहे तो हे जे उदाहरण दिले यात पहिले काय सोडवायचं मग? आपल्या नियमानुसार या उदाहरणात काय सोडवायचं पहिले? कंचे भागू बेव या सूत्रानुसारच, पण पहिले काय सोडवायचा? कंस सोडवायचा आहे. आणि कंस सोडवायचा म्हणजे कंसाची क्रिया करायची. कंस सोडवणे म्हणजे काय? कंसातली क्रिया प्रथम करणे. मग कंसात बेरीज आहे, त्यांची बेरीज किती आली? 5. मग कंसाचा विषय संपला. मग माग किंवा पुढे जे शिल्लक आहे ते लिहून घ्यायचे. माग कोण शिल्लक आहे? माग कोण शिल्लक आहे? गुणिले. आता गुणाकार करायचा कारण एकच क्रिया शिल्लक आहे, पाचा पाचा. मग आपलं जे पदावली आहे तिचं उत्तर आलेलं आहे, पदावलीचं उत्तर आलेलं आहे. कुणा कुणाचं आलं? Very good. आणि ज्यांचं चुकलं त्यांनी काय केलं होतं? पहिले काय सोडवलं होतं? गुणाकार. चला, पुढचं घ्यायचं. बघा, आपल्याला आता गुणाकार, बेरीज, गुणाकार अशा या तीन क्रिया दिलेल्या आहेत. पहिले कोणती क्रिया करायची? गुणाकार करायचा. दोन गुणाकार आहे, मग दोन्हीकडे रेष मारून घ्यायची त्यांच्या खाली. यांचा गुणाकार किती आला? 89 गुणिले 15. किती आला? गुणाकार केलाय ना तुम्ही? सांगा किती आला गुणाकार?
1335. आणि दुसऱ्याचा गुणाकार किती आला? 11 गुणिले 15चा?
165.
165. आता या दोघांची ही क्रिया संपलेली आहे, त्यांच्यावर थोडी हलकीशी रेष मारायची. उरलं कोण मग? बेरजेचं चिन्ह. मग यांची बेरीज केली, किती आली बेरीज?
1500.
1500. पूर्ण 1500 आली आहे. पूर्ण 1500 बेरीज आलेली आहे. तर या पदावलीचं उत्तर काय आहे? Is equal to 1500.